या काही काही गोंधळ निवतो ना ना बाईले सकाळी मग सांगते तर म्हणा नको रांजू. बाई सांगत अहो ते संध्याकाळ नशे ना नको दोन्ही टाइम संगीत मोडली चू. या आसान मारी बसतस जेवण लई बसतं ना त्या वाढपी पोरी वाढतस ना बाकी ना तै तेल राहता ना खावान करता त्या वाढपी पोरेले हे खाते काढणार आहे काढ खाते काढ. नामचिंतन एवढं अंतकरणातून झालं पाहिजे का? जसं आता रविकिरण महाराजांचा तुम्ही सत्कार केला सगळ्या गावकऱ्यांनी, अरे वजनात काम होतं राव आजचं. मला असं वाटे का फुलार मग बुचकीन मर्जाच उभं म्हणतो हा. काय आनंद आहे महाराज, काय जिवाडा आहे नाना भाऊ. वा वा. फुलार म्हणतं तीनदा ओझं काढणं पडणं चांगल्या दूधने तीन एक म्हशी दट होई जाते ना, इथला फुलार येत ना डायरेक्ट. काय जिवाडा आहे महाराज, खरंच गावकऱ्यांचं प्रेम आहे. पृथ्वीराज दादासाहेब मी योग्य जागेवर आलोय बरं. हो खरंच खूप प्रेम आहे, खूप जिवाडा आहे. कुठंतरी माणसाच्या मनामध्ये शंका कुशंका असतात, पण ते माझं लगेच दूर केलं तुम्ही लोकांनी. इतकं प्रेम आहे. गवळांना अलग लागतंस. बाजू माम ना माऊली बाबा बसले त्याने सांग राहणार का तुम्ही? देवावर प्रेम काय असतं शिकायचं असेल तर गोपिकाकडनं शिका. कसं? इतकं वेडं प्रेम. कन्हैयाची जरी नुसती वंशी, अगर कन्हैया ने बंसी बजा दी तो भाई दिल से जादू होती थी मन में. सुनो कैसे. बोलू नका,
बोलू नका.
दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी हुई,
दीवानी हुई, दीवानी हुई, दीवानी हुई, दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी
दीवानी हुई, दीवानी हुई, दीवानी हुई, दीवानी हुई.
चांदनी जरूरत है चंदा की जैसे, मेरे मुरली वाले तेरी जरूरत है वैसे, मेरी जिंदगानी तुझसे, मेरी जिंदगानी तुझसे सुहानी हुई.
दीवानी हुई, दीवानी हुई, दीवानी
दीवानी
दीवानी हुई रे राधा, दीवानी हुई, दीवानी हुई राधा, दीवानी.
तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई हूँ, मैं बरसाने से आई हूँ, मैं वृषभानु की जाई हूँ. अरे रसिया ओ मन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ. इतकं वेडं प्रेम करायचं ना, लोकांनी आपल्याला वेडं म्हणलं पाहिजे अशी भक्ती करायची, असं भजन म्हणायचं बरं. लोकांचा विचार करणे नाही, लोक कोणाला चांगलं म्हणत नाही, लोक नावं ठेवतील त्यांच्या नादी लागायचं नाही जर भगवंताशी नातं जोडायचं असेल तर. पण आठे देवना गाणं म्हणान सांगू का, आठे म्हणतीत नाही या बहिणी, आणि लगीनमा गाणं म्हणाला ऐकाय करतीत नाही. मला माहिती. कोणता गाव होता म्हणा कीर्तन ते? हां, दाभाडीमा राय जायले ती कसर. बट सांगा महाराज, पण तेवढं राय गे म्हणे तुमना गाई. कोणतं बरं? हा, झोपाय आंबा, कोंबडीना पिष्टा. हा, आठे जर गाणं म्हणान सांगू, आठे म्हणतात नाही. आणि त्या लगीनना गाणं इथला बारी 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 म्हणस मन माय. त्या गाणासमा तथ्य नाही. आता तुमनं सांगत नाही, मी यासनं सांगत जाते. आठे चांगलं आहे बा वातावरण. आठे बडा टोपीवाला बाबा कीर्तनले बसेलत, नाही तर काय काय गावेसना म्हातारा असले बी सुधरत नाही, काय करू असं. एक 75 वरीसना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहता. ए अरे आज तिनी हायदनी रात दारू पिनास मी, अरे नशामा खोटा ना बोलाव धोकेबाज. आज तिनी हायदनी रात दारू पिनास मी, नशामा खोटा ना बोलाव धोकेबाज. सांगा तुम्ही, तरुण पोरेसना ठीक आहे बा, पण अहो 75 वरीसना म्हातारा सांग राहता धोकेबाज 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 वती रती. एक बुक्कामा सुद्धा मुक्का कटाव तुम्ही.
अरे चाल जर आवडून गेली ना, मी तिथं पण म्हणलो होतो दाभाडीमध्ये पण, चाल आवडली ना तर भाव माझ्या भगवंता प्रतीचे ठेवायचे माऊली बाबा. आणि काय सांगायचं? ए, तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, हो तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई.
छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई.
ओ घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई.
घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते रे प्रभु घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
असं त्या अख्खी रात का चाले ना जाणं. पाखरा कानया वेड केलं रे मला, कानया वेड केलं मला. चाल कोणती कराय ना, आपला भाव होतो. हा, पाखरान पुखरान काहीच काम पडाव नाही रे आप्पा. हा, आको बाकीना सांगतस, तेरे बगैर मैं जी नहीं सकूंगा, रोगार पीन मरी जाय. काहीच फायदा नाही भाऊ. कितला बी आव काय कर, तीन लगीन बुंदी वाटायला भेटी रे आप्पा. त्या दांगडो मग काही पडू नको. प्रेम करणं होते म्हणा भगवानवर कर. हा, इतकं वेडं प्रेम करायचं ना की भगवंतानं फिरून एकदा आपल्याकडे बघायला पाहिजे. माझं एक ठरलेली गवळण आहे. राधाचं देवावर प्रेम होतं. 16,108 बायका होत्या तरी सुद्धा देवाचं विशेष प्रेम राधेवर होतं. मग भक्ती कशी असेल? 16,108 बायका नावाला धावायचा, 16,108 बायका नावाला धावायचा. पण प्रेमान कान्हा हा, पण प्रेमान कान्हा हा जीव या राधेला लावायचा. पण प्रेमान प्रभू हा जीव या राधेला लावायचा.
प्रेमाने हा प्रेम राधेला लावायचा. प्रेमाने हा प्रेम राधेला लावायचा.
आणि तुम्ही बी बहिणीसोन, पहिल्या बाया निंदाल जर जायत ना तरी निंता निंता गाणं म्हणत. कसं? ए जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. झाडो झाडी पांदो पांदी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. बिबट्या. अंतःकरणापासून प्रेम.
बिबट्या, बिबट्या. कुछ मालूम नहीं.
अंतःकरणापासून देवावर प्रेम असलं पाहिजे महाराज. तुमले त्या देवना गाणं म्हणा सांगू, त्या म्हणतीस नाही बहिणीवर. आणि नको त्या गाणं म्हणतेस. तुमना गाणं बी ऐकीन असा जीव करत ना फाशी लेन मर जाव भाऊ. अरे कोणी टाकी अंगणमा खाट, शेलगाय देती काटले राखेल टाकीच नाही. पहिल्या बाया गटावर गाणं म्हणत माऊली बाबा, त्या गटावर ना गाणासमाय बी संदेश राय. नाना भाऊ, गटावर गाणं म्हणत त्या जुन्या बाईसले माहिती आहे. हे भाऊ बहिणीना झगडा झगडा जाया का वनमा, बहिणीना डोये पाणी बंधू मना पस्ताये मनमा. पहिल्या बाया गाणं म्हणे. आते सोडी दे ये झुमकी तुनी चाल, नाचू नको. कवय उद्धार होई, कवय उद्धार होई बहिणीसोन तुम नाही म्हणावं. हा? भगवंताचं नामचिंतन केलं ना, तुमचा पोरगा दारू पित असेल, तुमचा भाऊ दारू पित असेल, तुमचा पती दारू पित असेल, जर तुम्ही स्वयंपाक करत असताना रामकृष्ण हरी मंत्र म्हणला, राधे राधेचं भजन गायलं, तर तुमच्या पोराची, तुमच्या भावाची, तुमच्या पतीची दारू सुटते, बापाची दारू सुटते. पण स्वयंपाक करताना रामकृष्ण हरी म्हणलं पाहिजे, राधे राधे म्हणलं पाहिजे, देवाचे भजनं म्हणले पाहिजे, त्याच्यात संस्कार चांगले उतरतात, आपोआप दारू सुटते वर्ष 2 वर्षानं. पण तुम्ही रांधता रांधता बी डिंग डांग डिंग, मग तो संध्याकाळ डिंग डांग करतच येस ग.
बरोबर आहे ना? तुम्ही भगवंताचं नामचिंतन अंतःकरणापासून केल्याच्या नंतर नक्कीच परिवर्तन होतं. किती वेळ प्रेम केलं पाहिजे माहितीये का? हे मला भरलं तुझं याड रे, मला भरलं तुझं याड रे, तू माझा नंदलाल रे, तुझ्या भेटीसाठी जीव माझा भारी वेडा होतोय. जवा बघतोस देवा माझ्याकडे, मला मनाला आनंद वाटतोय. जवा बघतोस प्रभू माझ्याकडे, माझ्या मनाला आनंद वाटतोय. अंतःकरणापासून भक्ती असावी. आटे मनान सांगा म्हणतीत नाही, या माया लगीन गाणं मनाला आहे करतीत नाही. हो, रडामा <clears throat> महिलासना पहिला नंबर. शॉर्टकट सांगस, तुमले ऐक नाही म्हणे सांगणं शे आज. मला माहिती म्हण मतदान कोणतं आहे असं. तुमने कोठे कोठे लबाडी रास बहिणीसून, घरमा सुद्धा लबाडीच रास तुम्ही. म्हणजे तुम्ही चांगले आहात बुवा, ततान्या बाईच नाही आहे. कदाचित मला मुक्काम तर आमनं जे आडे. बाईन जात सर्वात मला लबाड होते, बाईन जात रास. तुमनं काय मत आहे काका? ज्यासल्या बाया आजारी त्यासनी जा म्हणा, नाही ते बरेल घरमा दाती गुज जाई. घरमा सुद्धा लबाडी रास माऊली बाबा. घरमा काय लबाडी रास? तुम्ही आता तताईन याना पाहिन त्यांना पाहिन पैसा खिसामा टील्या, रातले कुंटीले शर्ट टांगी द्या, बोलू नका. खुंटीले शर्ट टांगी द्या, जेवण करल्या, तुम्ही झोपिल्या, म्हणजे तुम्ही रजावर उतरी घ्यात. तुम्ही रजावर उतरनात का मन माय ड्युटीला चालू होस, तुमना खिसा जामलाले. तुमना ठेल पैसाच माहीन 500 उपाड देस, सकाळी मा चेक करा, बाईले इचारा काय मन खिसामा 500 कमी वाट रायना, दाखो वरतेन वजन रास, उलटा चोर कोतवाल को डाटे. तुमले अक्कल नाही, ये मोबाईल काढा मा कुठे पाट टाका होती. ओ म्हणा बापरे, मी इथला बानट सुरूत नाही, बटा बरोबर आहे का, 500च गई घ्या. तुमना 500-500 जमा करस, मस्त रक्षाबंधनले जास, 2 ग्राम सोनं बनायलेस, तुमना हात माटी देस, मन भावनी का 2 ग्रामना कान माना बनाय दिना. आपलं डोकं काम करत नाही, मांगला पाडा मागे तू याला चाले दूध सापडे नाही, यान 2 ग्राम सोनं लिहिणं कसं? बरं, नुसतं घरमा लबाडी का? हो महाराज, कोठे कोठे लबाडी तुमले सांगत. कितला बी येडामा येडा होईन, मना कीर्तन माय ऐकिल्या दादा हो, व्याजना पैसा 10 टक्काना उचलेले आपण, बाईस पण पैसा उचलत नका जा रे भाऊसवर. कारण मना जोड्याना मित्रनी पाणी पडी ग्या, पैसाच ना टाया होता नाही. गरमान गरमा बाईल म्हणे दुसराला बी व्याज देणं आहे, तुला व्याज देती सु 7000 कुठे राहतात, बाई पाहिन 7000 रुपये लिनात. 11 वरीच जाय ना पेड रायना, 18,000 देवा घ्या तरी सुद्धा 11,000 बाकी सांग रायनी. तो म्हणे महाराज माल सुधरी रायना नाही, कोणती बँकमा लोन उचलाय गे, लोनच पिटी रायना नाही. त्याला म्हणता येडी बँक राहत रे, बँकले सुधरत नाही रे, याच कितला लावा असं.
बेकार काम रास. नुसतं आटेच नाही, घरमाज नाही, घरमाज लबाडी असं नाही, गली आलीमा सुद्धा लबाडीच रास. <clears throat> तुम्ही म्हणशान महाराज, गली आलीमा काय लबाडी रास? समोरासमोर घरे होतात, एक बाईना पोऱ्या, 2-2.5 वरीसना पोऱ्या होता. आता खेळत खेळत दुसरी बाईना वट्टावर चालना घ्या, वट्टावर घ्या, त्यांना काय ते संडास वई गई. ती बाई दखी राहीन ती घरनी मालकीन. माय म्हणे, एवढसा पोऱ्या आहे, त्याला काय ते संडास करता करता उठाडू, याल करले होते, मग यान मायला सांग दिसू म्हणे. आता त्या पोऱ्यानं संडास वई घ्या म्हणे, ताई तुमना पिंट्या आटे शी करी घ्या म्हणे. येडीनगत काय बी चावेस का तू घरमा की रायना म्हणे. व ताई तो आगी घ्या आटे. तरी सुद्धा ऐके नाही. तुम्ही इन दखिल्या म्हणे. दखाली गई I my. दखीसनी सुद्धा सांगे मायो म्हणे, म्हणा एवढसा पिंट्याना बी काय कार करतेस, तो का असा कलरना आगस का म्हणे. म्हणजे कोठे कोठे लबाडी हो. घरमा लबाडी, बाहेर लबाडी. हा? बर मग तुम्ही मौतवर जातीस बहिणी सोन, मौतमा रडतीस ते खरं रास का तुम्ही? मौतमा तुम्ही रडतीस तोंड झाकीन ते खरं रास का मावशी? ओ सोनचिडी, तुम्ही मौतमा जातीस, गाडीमा उतरता, तोंड झाकीन रडती ते खरं रास का काकू? एक नंबर लबाड जात रास आहे ततान्या बाईसनी. आटे बड्या बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. तुम्ही तोंड झाकीन रडती, मौतवर जातीस तर वय त्या म्हातारामा किंवा म्हातारीमा खरंच तिथला जीव रास का बहिणी होन तुमना? मग तुमना इथला जीव होता त्या म्हातारामा, त्या म्हातारांसाठी इथलं गाडीमा उतरताच रडानं सुरू कर देती तोंड झाकीसनी. मग उतरान टाइमले त्या गाडी ड्रायव्हरले का बा सांगती, भाऊ मन चप्पल मधला सीटमा घाल दे. <laughs> हा? एक नंबरनी लबाड जात रास आहे ततान्या बाईसनी भाऊ. तोंड झाकीनी बी रडतीस ना. दोन बाईसने हात धरेला, एकने हाताना हात धरेला, एकने हाताना असं तोंड झाकेला. त्या हात धरणाऱ्या बाया सांगते, ताई पुढे समाजात बरं गटारे टायकी बटवा माल बरोबर दिकी रायना चालू. म्हणजे तोंड झाकेलो सुद्धा गटार दिकी रायनी, मग रडामा खरंच चिते का काकू, तुला खरं सांग. ओ रडणारी काकू. पुरी लबाड जात रास आहे. तेवढं बरं आहे आकोचे आडे जळगावमा नाहीत तशा बाया. त्यासनी कोठे कोठे लबाडी झाकून कोठे कोठे नी माल काही सुधरत नाही. हा, तुम्ही आहे ना बडं सांगा ना बदली टाकेल शे, कारण म्हणा व्हिडिओ व्हायरल होई जातस. आमना आहे ना दोंडाईचा आणि एक म्हातारं मरणं रडामा बी पटाईत रासाय जात. हा, आणि तुमले सांगस बहिणी होन रडणं सुद्धा शिकिल्या बरं. जी बाई रडतायस माऊली बाबा तिने इथलं वजन रास ना, इथलं वजन रास ना, खायले होऊन ताट सरकाय देव जिलपटीन ती दोयास करीन. आंघोळ करियो बाथरूम माई निघ्यो जिलपटीन ती दोन दोयास करीन. जी बाई रडता म्हणून ती दिनभर चहा टी राहून कबस दोय राव बाबा.
म्हणीसन तरुण बहिणीले सांगस, रडणं शिकेले. आमना दोंडाईचामा प्राध्यापक होता, बायको बी प्राध्यापिका. सर मरी ग्या न मॅडम नुसती पुंडी पुंडी रडे. गली आली ना बाया म्हणे, मॅडम असं पुंडी पुंडी कितल्या बी रडण्यात ना पटाव नाही म्हणे. मग सबदे सबदे रडा म्हणे. आता मॅडमले रडता येईन ते रडीन, नाही ते काय रडीन. मग मॅडमले म्हणे, पुंडी पुंडी नका रडा मॅडम, सबदे सबदे रडा म्हणे. मग मॅडम सबदे सबदे रडायला लागणी, नवरान करता, सरनी करता. आप्पा व बाई माझा आप्पा हो म्हणता, नको मॅडम रडू नको. लागे त्या आप्पाना तंगडील दोर बांधी एकला फेकी इसू, पण तू नको म्हणलं रडू बहीण म्हणतं. आप्पान पहिले आवरीलीची तू असं रडशे ते बाई माझा आप्पा म्हणतं नको. ते रडता बी यायला पाहिजे. हा, बाकी बाईसले रडता येत नाही, शिकेल्या बहिणीसून. एक बहीणना माल फोन होना मागला वर्षाले नाना भाऊ म्हणे, बाबा रविकिरण बाबा म्हणे, तुम्ही पोरीसले गैर रडान शिकाडता, रडणं काय इथलं विशेष रास का? मी चालूच रडलीच म्हणे. म्हणतं बहीण रडणं पडत, शिकणं पडत नाही म्हणे, कोणता बी गाणान चालवर रडी लिहो म्हणे. म्हणतं गाणान चाल नाही लागस हो बहीण त्याले. नाही म्हणे मी रडी लिजू म्हणतं, रडी तर काढ बहीण म्हणतं. एक बाईने मला रडी दे काढ गाणान चालवर. ए मरी ग्या मरी ग्या मना नवरा मरी ग्या, तू बी नको रडीस म्हणतं. एकला तंगडील दोर बांधीन फेक दिसू, तू रडजो नको बहीण काकू म्हणतं. रडता यायला पाहिजे. आमनं दोंडाईचा ना, दोंडाईचा ना नाही मरणं भाऊ. दुसरीकडनं म्हातारं होतं. गोंधळ मा खाता खाता उपडी गे. तुमनाकडे होतस का गोंधळ? गोंधळ होस का? का तुमनाकडे दिवट्या बुदल्या होतेस? हा, गोंधळ बी होस का? होस का? हा, रसवाला आहेत का बट्टवाला आहेत? गोंधळ मा खाणारा इतला आनंद लेतस ना, बापरे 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 बापरे. बाकी ना ते इतला नितातेल राहतं ना, गोंधळ ना निवतो उनो का सकाळ ना खिसामा निंबू घाली घाली फिरतस.
ए, टाळ्या वाजल्या.
बाप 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 बाप, अवघड आहे भाऊ. या गोंधळवालासनी इतला सत्यानाश करेले माऊली बाबा, हिशोबना बाहेर. आणि काय नाही बरं, या काही काही गोंधळ ना निवतो उना ना, बाईले सकाळी मग सांगते तर म्हणा नको रांजू, बाई सांगत अहो ते संध्याकाळ नशे ना नको, दोन्ही टाइम न संगीत मोडली तू. या आसान मारी बसतस, जेवणले बसता ना त्या वाढपी पोरी वाढतस ना, बाकी ना तै तेल राहता ना खावान करता, त्या वाढपी पोरीले, "ए, खाते काढणार रे, काढ, खाते काढ." त्या पोरे सांगता, "ओ बा वाराय कडई ना कडई चुलावर राय की बडं गई रे आप्पा, काहीच नाही रे." खाणारच नाही फजिती दको फक्त. अशी गलीम पंगत बसेल होती, एक म्हातारा बसेल होता, म्हातारा बसेल होता. वाढपी पोरगा उना, प्रत्येकले दोन दोन पीस लाई ग्या. म्हाताराना इसाल दोन पीस उनात, एक चांगलं होतं आणि एक हड्डी होती. हड्डी अशी लंबी रास ना ती वडानी, तिना मधमा मटेरियल रास. महाराज इथलं कसं काय माहिती भाऊ, जे नाही लोकेशले माहीत रास ना ते मी माहिती करते आणि तेच मागं इकास.
म्हातारानी मधलं मटेरियल वडांसाठी तोंडमा लिनी आड्डी, मधलं मटेरियल वडाल घ्या, आड्डीच वडली नी म्हणतो. चालू पंगतमा पायलं माड्डी ना उनी गुचकीन घ्या पुचकी. वाडपी पोरे म्हणे याल बड दडकावर बाहेर, नाही ते आपले खावा माय आंधी रे, चोरी दपीसनी एक बादलीभर पीस काढेलेत राव, खावा माय आंधी याल चिलगावा म्हणे. म्हाताराला उचलेन घरमा टाका, म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या, म्हातारा घ्या म्हणताच म्हातारीन रडायला सुरू कर दिनं, मना राम. वो माय मना राम का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी. अहो गावमान गावमा कीर्तन ऐकाले नाही, पंढरपूर भजनले जाई का? पण एक नंबर लबाड जात राहत आहे ततान्या बाईजी. गावमान गावमा कीर्तनले ग्या नाही, भजनले ग्या नाही, माय रडान टाइमले सांगस मना राम. वो माय मना राम का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी. मना राम का आळंदीमा भजन करी रायनात ना मना देव. अन रडामा इतकं पटाडस ना मन माय. जसा माणूस तसं रडस बर. हो, दारवर येणारा माणूस बी जसा माणूस तसं रडस. आणि आको तिसनं ठरेल अशी एक म्हातारी आहे ना, म्हातारा मरणा आणि मग म्हातारांसाठी. आणि प्रत्येक म्हातारी 100 माई 90% म्हातारीसना एक शब्द ठरेल रास. वो माय मना झोपाया आंबा कसा कानी वई गया ना मना राम. म्हणत सर काकू त्या आंबान काल दाबाईन मर जाशी तू. इतकं पटाडस मन माय. त्या म्हातारांसाठी रडे मना राम. ओ माय मना राम का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी. मना राम का आळंदीमा भजन करी रायनात ना मना देव. आई बड छातीवर दगड सैन करली ना, पण म्हातारी रडता रडता सांगे, ओ माय मना राम, ओ माय मना रामना तोंडमा तुळसीना पाला तरी घाला ना मना राम. अहो गोंधळमा खाता खाता उपडी ग्या. यान तोंडमा तुळशीना पाला, तुळशीना पाला, तुळशीना पाला. म्हातारी रडी राहती. ओ माय मना रामना तोंडमा तुळसीना पाला तरी घाला ना मना देव. मी बडा माणसेस माय आवाज दिना. इतुना रामना तोंडमा कोंबडीना पीस टाकू देना मनी काकू. याने आयुष्यभर पारमना कोंबड्या खाद्या, तुळशीना पालाना कितला गुण लागावशे. जीवनाचा जर उद्धार करायचा असेल तर गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. असा रडामा तुम्ही तुळशीना पाला कितला बी, तुळशीना पाला नाही, त्यान तोंडमा का तुळशी वृंदावन बी खुपशी दिनं तरी त्यांना उद्धार होणार नाही. उद्धार करून घ्यायचा असेल तर जिवंतपणी गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. वाजलेत 11:45 आणि मनी सवय मी तुमना बी 12 वाजाडसे, मना बी वाजाडले.
ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं भजन गाऊया. तत्पूर्वी लक्षपूर्वक ऐका. आता कमीत कमी 2.75 तास माझं बोलण्याला झालेलं आहे. 3 तास कीर्तन चाललंय. 3 तासामध्ये एखादा शब्द, प्रत्येकच विषय तुम्हाला पचला असेल, आवडला असेल असं नाही. एखादा विषय तुम्हाला पटला नसेल, पचला नसेल, एखादा शब्दात माझा तोल गेला असेल तर तरुण भावांना सांगेल, भैया 3 तासामध्ये एका शब्द चुकीचा जाऊ शकतो, सगळंच तुमच्या मनासारखं बोललं जाईल असं नाही. या एखाद्या शब्दात जर माझा तोल गेला असेल तर तरुण भावांना सांगेल, तुमचा लहान किंवा मोठा भाऊ समजून माफ करा. तरुण बहिणींनाही सांगेल, ताई मी इथं कोणाला दुखवायला आलेला नाही, पण न जाणो माझ्या शब्दानं जर तुमच्या मनाला जखम झाली असेल तर तुमचा भाऊ समजून माफ करा. इथं बसलेले टोपीवाले बाबा आहेत, इथं नऊवार साडींमध्ये मायांसारख्या माया बसल्यात, इथं टोपीवाले बाबा बसलेत. तुम्हाला सांगतो, माझ्याकडनं एका शब्दात बोलण्यात जर तोल गेला असेल आणि तुमचं मन दुखावलं असेल, काका मावशी तुम्हाला जर 4 पोरं असतील मला 5वा मुलगा समजून माफ करा, 3 असतील चौथा समजा, 2 असतील तिसरा समजा, 1 असेल दुसरा समजा, तुमले पोरगा नशीन माल दत्तक लिहिल्या काका हो, पण माफ कर जाय. कारण मी इथं तुम्हाला दुखवायला आलेला नाही, मी इथं प्रेमाची पेरणी करायला आलेलो आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाबिना नाही समाधान. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं, आमचे बंधू म्हणजे आमचे पृथ्वीराज दादा आणि त्यांचा परिवार. मला काकाश्रींचं नाव काही माहीत नाही आहे. हां, आमचे संजय नानाश्री म्हणजे काकाश्रींनी मला आग्रह धरला, मला यावं लागलं आणि त्यानिमित्ताने तुम्हा माता पित्यांचं मला दर्शन घडलं. कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, आलेल्या सगळ्या श्रोत्यांचे, माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असणारे सगळे बाबा लोकांच्या पायाला स्पर्श करतो आणि सेवेला पूर्णविराम. ज्या संतांनी मला निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊ. त्यात सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज? ज्ञानेश्वर.
माऊली, ज्ञानेश्वर.